या दहा ते अकरा महिन्यामध्ये आपण वाघोली ते शिरूर हा फ्लायओव्हरचं देखील टेंडर पूर्ण झालेलं आहे आणि आपल्याला सांगायला आनंद होत आहे. साहेब असतील, अजितदादांच्या माध्यमातून असेल, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, वळसे पाटील साहेब, आढळराव दादा या सगळ्यांच्या माध्यमातून हा फ्लायओव्हरचं टेंडर पूर्ण होऊन आता या तीस तारखेच्या आसपास मला वाटतं त्याचं उद्घाटन देखील साहेब आपण या ठिकाणी धरत आहोत की लवकरात लवकर ट्रॅफिक मुक्त हा नगर रोड होण्यासाठी निश्चितपणे त्याच्यावरती देखील आपण काम करत आहोत. मेट्रो देखील वाघोलीपर्यंत आपण त्या ठिकाणी आणण्याचं काम केलेलं आहे. त्याचं एक्सटेंड देखील करण्यासाठी आपण पेरणे फाटा इथपर्यंत मेट्रो त्या ठिकाणी नेण्यासाठी देखील प्रयत्न करत आहोत. आपल्या डाव्या हाताला साहेब जी पी एस सी आहे, जी आता पुणे महानगरपालिकेकडे वर्ग झालेली आहे, त्याच्यामध्ये जवळपास चारशे ते पाचशे बेडचं हॉस्पिटल देखील राज्य शासनाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी घेत आहोत. तर निश्चितपणे ही आपल्या तुम्हासाठी या ठिकाणी अतिशय चांगली अशी या ठिकाणी आणि त्याच्यामध्ये जवळपास तीस टक्के आपलं धर्मादाय आयुक्तालयाच्या माध्यमातून आपल्या खाटा त्या ठिकाणी रिझर्व्ह असतील. आणि हे सर्व करत असताना वाघोलीला जे समांतर दोन आर पी रोड आहेत त्याचं देखील काम आपण लवकरच चालू करत आहोत. तीन ते चार दिवसापूर्वी आयुक्त साहेबांनी देखील या ठिकाणी सहा ते सात तास वेळ दिली, संपूर्ण वाघोलीची पाहणी केली आणि परिस्थितीची त्या ठिकाणी पाहणी झाल्यानंतर त्यांनी दोन ते तीन अधिकाऱ्यांच्या तडपातडपीत त्या ठिकाणी बदली देखील केली. त्याच्यामुळं पुढच्या दिवाळी पहाटपर्यंत या वाघोली गावामध्ये ड्रेनेज आणि पाणी हे घरोघरी पोचलेलं असेल असं मी या ठिकाणी आपल्याला देखील सांगू इच्छितो. सोलापूर रोडचा फ्लायओव्हर असेल, मेट्रो असेल, या ठिकाणी आपल्या चास कामांचं अस्तरीकरण असेल, असे विविध प्रश्न निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये वर्षभरामध्ये ते निश्चितपणे पुढे नेण्याचं काम वि-, विकासाच्या माध्यमातून आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी करण्यासाठी कटिबद्ध आहोत. लोहगाव आणि पुरंदरचा एअरपोर्ट जोडण्यासाठी देखील पी एम आर डीच्या माध्यमातून जवळपास आपण या ठिकाणी सातशे कोटीची तरतूद केलेली आहे. रिंग रोड इनर असेल किंवा आउटर असेल याच्यावरती देखील अतिशय त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. ते देखील त्याला कशा पद्धतीने वेग देता येईल याच्यावरती देखील आम्ही सर्व मंडळी काम करत आहोत. असे विविध प्रश्न आपल्या लोणीकंदच्या शेजारी देखील आपण अत्याधुनिक असं स्टेडियम उभारत आहोत, ज्याच्यामध्ये सिंथेटिक ट्रॅक, आतमध्ये क्रिकेटचं मैदान आणि जवळपास दोनशे ते तीनशे मुलांची राहण्याची व्यवस्था अशा पद्धतीचं स्टेडियम लोणीकंदमध्ये देखील आपण उभारत आहोत. अशा विविध विकास कामांच्या माध्यमातून या परिसराला गती देण्याचं काम निश्चितपणे आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी करत आहोत.